नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर मैदानात कधी येणार याबद्दल प्रेक्षकांना आतुरता आहे. तर मथुर आता पूर्णपणे बारा झाला आहे. आणि मित्रांनो, एक नव्वद टक्के एक अपडेट सांगतो की मथुर घाटावरती आला आहे समीरभाई यांच्याकडे. अशी अपडेट आली आहे, खात्रीशीर सांगत नाही, परंतु शक्यता खूप जास्त आहे की आता मथुर घाटावरती आला आहे. जरा दोन तीन दिवस अजून मित्रांनो घाटावरती फेरा वगैरे होऊ शकतो मथुरचा. आणि आत्ता नक्की मैदा कोणत्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका मथुर दिसेल, तर मित्रांनो येत्या तीस सप्टेंबरला एक भव्य दिव्य ओपनचं मैदान मानेवाडी कातर खटाव एक भव्य दिव्य फाटी आहे, साडेनऊशे फूट पल्ला आहे. तर या मैदानामध्ये मथुर दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्या मैदानात नाही दिसलं तर डायरेक्ट तीन तारखेला सुद्धा एक भव्य दिव्य मैदान आहे, त्या मैदानात दिसेल. परंतु या तीस सप्टेंबरच्या मैदानात मथुर दिसण्याची खूप शक्यता आहे मानेवाडीला. तर अपडेट कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.